नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, ते बघू शकता जनधन खातेधारकांसाठी आनंदाची बातमी आहे. ठीक आहे, 2000 रुपये खात्यांमध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी बघू शकतो प्रधानमंत्री जनधन योजना. आणि ही गोष्ट मी नाही म्हणत आहे, ही गोष्ट आहे बघा marathinews360.com या ऑफिशियल आणि जेन्युइन वेबसाईटवर ही बातमी आलेली आहे. ठीक आहे, तुम्ही बघू शकता या ठिकाणी. हे बघा, PM Kisan Jan Dhan 2024 खातेधारकांना आनंदाची बातमी आहे. ठीक आहे, तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. PM Kisan Jan Dhan bank 2024. नमस्कार मित्रांनो, ठीक आहे, तर एक नवीन ब्लॉग तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. तर तुम्ही बघू शकता संपूर्ण माहिती त्याच्यामध्ये घेऊ आपण. हे बघा, जनधन बँक आहे ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे पंतप्रधान केंद्र सरकार आहे. गारगंगा लाभ देण्यासाठी, काय म्हटलं, गारगंगा लाभ देण्यासाठी 2000 रुपये द्यायला हे सुरुवात केली गेलेली आहे. ठीक आहे, डायरेक्ट सरकारचे मोठे पाऊल पुढे आले आहे आणि जनधन योजना सुरू झाली आहे. त्या 2000 रुपये खातेधारकांना भेटू लागले आहे. ठीक आहे, हे याची माहिती आपण घेऊ. ठीक आहे, आता बघा तपशीलवार माहिती बघायची. मित्रांनो, नागरिकांना चांगला लाभ मिळण्यासाठी सरकारने अनेक कल्याणकारी योजना राबवल्या आहेत आणि त्यात आणखी एक योजना म्हणजे जनधन प्रधानमंत्री योजना. ठीक आहे, आणि याचा मुख्य उद्देश म्हणजे कुटुंबातील जे लोक असतील त्यांना योजनेचा लाभ भेटायला पाहिजे, प्रोत्साहन भेटायला पाहिजे आणि ते अर्थव्यवस्थेला चालना भेटायला पाहिजे, पारदर्शक भेटायला पाहिजे. त्याचबरोबर हे बघा, SBI bank अतिशय कमी दरात कर्ज देत आहे. ठीक आहे, तुम्ही फक्त जाणून घ्या. आता हे बघा, या योजनेचे उद्देश काय आहे. या योजनेचे महत्त्व इतके आहे की सरकारने नागरिक असल्याचे सांगितले आहे आणि योजनेचे नागरिकांना चांगला लाभ मिळावा, कारण ही योजना पुन्हा पुन्हा राबवता यावं. त्याची अंमलबजावणी केंद्र सरकार करत आहे. ठीक आहे, आणि नागरिकांना बँक खातं उघडून आर्थिक सेवाशी जोडून द्यायचं आहे. ठीक आहे, आणि प्रोत्साहन देण्यात जात आहे ते योजनांकडून. आता हे बघा, हे तुम्हाला काय वाटलं माहिती घेऊन तुमचा फायदा झाला की नाही. ठीक आहे, आता अशाच प्रकारची जर बातमी हवी असेल तर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. ठीक आहे, जय हिंद, जय महाराष्ट्र. ठीक आहे, अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.